नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर SS Jyotish कट्टाला आठ ते नऊ सबस्क्रायबर राहिले आहेत फक्त पन्नास हजार पूर्ण होण्यासाठी. तर प्लीज ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एकमेकांपर्यंत हे चॅनल शेअर करा. दर गुरुवारी मी साईबाबांचं रीडिंग घेऊन येत असते इथं आणि दर गुरुवारी साईबाबांचं रीडिंग घेऊन येत असते मी इथं आणि दर रविवारी घेऊन येत असते आठवड्याचं राशी भविष्य. आठवड्याच्या राशी भविष्यामध्ये मी तुम्हाला देत असते दोन एंजल नंबर. ज्या अघटित घटना आपल्या आयुष्यामध्ये घडणार असतात त्या न घडण्यासाठी एक उपाय. तर सर्वांना आवडत आहे ते, तर मी परत व्यवस्थित चालू आहे, दर आठवड्याला येत आहे तुमच्यापाशी, तर जास्तीत जास्त प्रेम देण्याचा प्रयत्न कर. तर आज काय झालं सांगते की आठ आठ पोर्टल माझ्यासारखा लक्षात आहे की मी तुम्हाला सांगितलंय, मी तुम्हाला आठवडाभर आठवण करून देणार आहे की आठ आठचा पोर्टल आपल्याला करायचा आहे. पण आज बाबांनी कधी नव्वद ती आठ कार्ड दिली आहेत. आता मी ह्याच्यातली सहा घेऊ, चार घेऊ, काय करू या संभ्रमामध्ये होते, पण शेवटी मी ठरवलं आठ आकडा आहे, शनी महाराजांचा आकडा आहे, तर त्या आकड्याला आपल्याला डावलून पुढे जाता येणार नाही, त्याच्यामुळं आज आठ कार्ड आहेत. तर आपण दोन चू करू शकता, आपण दोन त्याच्यातली ठरवू शकता, तुम्हाला कोणती हवी आहे ती एक ठरवू शकता. अगर बघा तुम्हाला आता मला आठ दिले आहेत म्हणजे मला आठचं रीडिंग करणं हे बाबांच्यासाठी खूप गरजेचं आहे. तर एक इकडून सुरुवात होतीये, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. कोणता आकडा तुम्हाला जास्त प्रभावित करतो त्या तो आकडा मनामध्ये धरा. एक ते आठ मध्ये कुठं ना कुठं तुम्ही बाबांना प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर बाबा तुम्हाला जरूर देतील. तर चला सुरुवात करूया आपण रीडिंगला. पण त्याआधी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण रोज रात्री साडेआठ वाजता माझं जे दुसरं चॅनल आहे सारिका लाईफस्टाईल, त्याच्यावर आपण लाईव्ह येत असतो आठवड्यातून दोन तीन वेळा तरी नक्कीच. तर त्या इथं तुम्हाला ब्रँडचे प्रोडक्ट्स अगदी कमी दरामध्ये मिळत असतात, त्याचबरोबर आपल्या ऑनेस्ट ब्युटी केअरचे प्रोडक्टसुद्धा मिळत असतात आणि कधीतरी क्रिस्टलसुद्धा मिळत असतात. त्याचबरोबर तेल आहे, शॅम्पू आहे, पर्स आहेत, भरपूर सारे आयटम तिथं तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये मिळत असतात. तर सारिका लाईफस्टाईलला जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याच चॅनलवर मी रोज रात्री लाईव्ह असते, तर तिथं लाईव्ह येऊन आपल्याला ऑफरचा लाभ घ्यायला विसरू नका. चला ओम साईराम. पहिल्या कार्डापासून आपण सुरुवात करूया. बाबा काय म्हणत आहेत, काय संदेश देत आहेत बाबा आपल्याला. तर सगळ्यात पहिलं कार्ड ज्यांना घेतलेलं आहे त्यांच्यासाठी बाबा सांगत आहेत करुणा. तुमच्या आयुष्यामध्ये काय चाललं असेल त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारला असेल आणि त्याच्यावरच उत्तर द्यायचं काम बाबा करणार आहेत. तर बाबा सांगत आहेत की पशु पक्षी के प्रति दयाभाव रखिए, उन्हें अन्न दीजिए. काय सांगत आहेत बाबा की तुम्हाला जी अडचण आहे ती तुम्हाला पृथ्वी तलावरती जे काही प्राणी आहेत, जे काही पशु पक्षी प्राणी कीटक मुंगी जे काही आहे त्यांना खायला घाला, त्यांची सेवा करा. म्हणजे तुम्ही आहेत या अडचणीतून किंवा आहेत या प्रश्नातून बाहेर पडाल किंवा त्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल, हे कार्ड सांगत आहे. ओम साईराम. दुसरं कार्ड बाबांनी दिलं आहे विपुलता. तर काय अर्थ होतो याचा हे आपण बघूया. जल्दी आप विपुलता का उपहार ग्रहण करेंगे. जर आता तुम्ही प्रश्न विचारला असेल माझे दुःख कधी संपणार आहेत किंवा काय अजून जॉबबद्दल, तर बाबा हे सांगत आहेत आपल्याला की विपुलता का उपहार ग्रहण कर जल्दी मिलना वाला आहे. म्हणजे काय तर सुख, शांती, समृद्धी, ग्रीन कलर, युनिवर्स सगळं आलं ह्याच्यात. म्हणजे सुख, शांती, समृद्धी, पैसा, सर्व काही हेल्थ तुम्हाला आता लवकरच मिळणार आहे. हे दिवस तुमचे जवळ आलेले आहेत. विश्वास ठेवा, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मोठं सरप्राईज मिळायचा किंवा तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज होण्याचा दिवस जवळ आलेला आहे. कार्ड नंबर तीन ज्यांनी केला आहे त्यांच्यासाठी, कार्ड नंबर तीन ज्यांनी ठरवलं आहे त्यांच्यासाठी बाबा सांगत आहेत भरोसा और आस्था, श्रद्धा आणि सबुरी. आपके भय तथा चिंता से मजबूत आपकी आस्था होनी चाहिए. बघा किती सुंदर कार्ड आहे या तीन नंबरवाल्याला. म्हणजे तुम्हाला जर काळजी वाटतीये हे होईल का नाही, असं होईल का नाही काय, तर या काळजीपेक्षा महत्त्वाची आहे तुमची श्रद्धा बाबांवरची, की मला माहीत आहे हे बाबा करणार आहेत, हे मी सगळं बाबांवर सोडून दिलेलं आहे आणि मला म्हणजे का हेच नाही, काळजीच करायची नाहीये, जे काही आहे हे बाबांवर सोडून द्या, ते काम यशस्वी होणार आहे. तुमच्या भीतीपेक्षा महत्त्वाची आहे तुमची आस्था, तुमची श्रद्धा आणि तुमची सबुरी. पुढचं कार्ड आहे तर ह्याच्यात बाबा सांगत आहेत पवित्र पुस्तक पढ़िए, आपने जो भी सीखा उसे व्यवहार में उतारिए और आपकी जानकारी को ज्ञान में बदल दीजिए. बाबा सांगत आहेत पुस्तकं वाचा. आता तुम्ही इथं कुठला प्रश्न घेतला असेल, काय घेतला असेल हे मी सांगू शकत नाही, पण कार्ड आहे त्याचं उत्तर मात्र मी सांगू शकत आहे. बाबा म्हणतायत पुस्तकं वाचा, ज्ञानामध्ये भर द्या आणि जे ज्ञान तुम्ही ग्रहण कराल ते दुसऱ्याला देण्याची तयारी दाखवा. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते असं बाबा ह्याच्यामध्ये सांगत आहेत. तर तुम्हाला जर वाचनाची आवड असेल किंवा तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती दुसऱ्यांना पण द्या, म्हणजे तुम्हाला आणखीन माहिती मिळेल किंवा तुमचं कल्याण आणखीन काहीतरी होईल, किंवा एखादी वस्तू, एखादं सुख, एखादं समाधान, एखादी शांती काहीतरी तुम्ही दुसऱ्याला द्या, त्यावेळी तुम्हाला त्याच्यापासून जास्तीत जास्त फायदा होईल, असे दोन्ही अर्थ या शब्द या कार्डाचे निघू शकतात. पुढचं कार्ड आहे ओम साईराम सायलेंट. बाबा काय सांगत आहेत? सायलेंट. तर का? तर मौन भी भाषा सीखिए, हजार शब्दों से भी ज्यादा कारगर है मौन. बाबा सांगत आहेत, जर पुढचा तुम्हाला काही अहमियतच देत नसेल, म्हणजे तुम्हाला काही इज्जतच देत नसेल, तर तिथं तुमचं शांत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हजार शब्द बोलून आपण वाईट होण्यापेक्षा त्या माणसाशी न बोललेलं बरं किंवा जीवनामध्ये सायलेंट राहिलेलं बरं. म्हणजे जो तुमचा प्रश्न आहे असेल आत्ता बाबांना, त्या प्रश्नासाठी तुम्ही फक्त शांत राहा आणि बाबांवर विश्वास ठेवा, एवढंच बाबा सांगत आहेत. सगळ्या बाजूनं शांत राहा, जे करतील ते तेच आहेत, ते करतील व्यवस्थित, तुम्ही फक्त शांतता ठेवा, तोंडातनं काही काढू नका, नाही तर मग नाहक तुमचे काही कामं असतील त्याचा व्यवस्थित होणार नाही. पुढचं कार्ड आहे कसमे और वचन. आप आपके या आपके परिवार ने दिए हुए वचन हर कीमत पर पूरा कीजिए. बघा, तुमच्या जीवनामध्ये जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कुणाला तरी काहीतरी वचनं दिली असतील, ती अर्धवट ठेवली असतील तर ती पूर्ण करा. दुसरी गोष्ट, जर तुम्ही देवांना काही नवस बोलले असतील आणि ते अर्धवट ठेवले असतील तर ते पूर्ण करा. असा दोन्ही अर्थ या कार्डांचा होतो. त्यामुळं तुम्ही दिलेले शब्द पूर्ण करा, तुम्ही केलेले नवस पूर्ण करा, म्हणजे तुमची अडकलेली कामं ही पूर्ण होतील असं बाबा तुम्हाला सांगत आहे. कार्ड नंबर सात आहे ते म्हणजे रंक और आनंद. रंक और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. आपल्याला माहीतच आहे की एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, कुठली एक बाजू नाहीये, दोन्हीकडं आहे. म्हणजे एकीकडे रंक असेल तर दुसरीकडे राजा आहे. नाणं पलटलं की तुम्ही राजा होणार, नाणं आहे तोवर तुम्ही रंकच राहणार, या पद्धतीचं. किंवा तुम्ही जर उदास असाल तर थोड्यात नाणं पलटलं की तुम्हाला आनंद पण मिळणार आहे. म्हणजे जीवन हे दोन्ही याच्यावर चालतं, सुख आणि दुःख या दोन्ही याच्यावर चालतं. तर काळजी करू नका, थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे, नाणं उलटेल आणि सुखाचे दिवस सुद्धा तुम्हाला जरूर येतील असं बाबा सांगत आहेत. ओम साईराम. शेवटचं कार्ड आहे, बाबा काय सांगत आहेत ह्याच्याबद्दलचं, तर बाबा सांगत आहेत की प्रकाश बनिये और औरों के जीवन की आशा बनिये एवं भरोसा बनिये. बघा, छोटीशी आशा बाबा सुद्धा सांगतायत, रेकी देतायत बाबा, स्वतः रेकी ऊर्जा देतायत आणि वर तिथं आपली आशा सांगतायत. म्हणजे बाबा काय सांगतायत शेवटच्या कार्डाला की औरों के जीवन की आशा बनिये एवं भरोसा बनिये. दुसऱ्यांच्या जीवनाची आशा बना, छोटीशी आशा बना की त्यांच्यापासून आपल्याला एक मन समाधानी, एक मन समाधानी. आता जर तुम्ही माझ्याकडनं दोन शब्द ऐकून तुम्हाला समाधान मिळतंय तर असंच तुम्ही करा की कुणाला तरी समाधान द्या. छोटंसं समाधान जीवनामध्ये जर आपण कोणाला देऊ शकलो, छोटीशी खुशी जर आपण कोणाला देऊ शकलो तर यासारखं दुसरं पुण्य नाही. हेच बाबा पण सांगत आहेत आणि भरभरून रेकी ऊर्जा तुम्हाला देत आहेत. हे होतं आठवं कार्ड. तर ओम साईराम. आजचं रिडिंग इथंच बास करते, पण आपल्याला एस एस ज्योतिष कट्टाला पन्नास हजार कंप्लीट करायचे आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. तर ओम साईराम. आजचा व्हिडिओ इथंच एवढा इथंच बंद बास करते. परत भेटते पुढच्या रविवारी आठवड्याचं राशी भविष्य घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.